खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजीत निर्भया पथक अक्शन मोडवर, शाळा महाविद्यालय परिसरात टवाळखोरांवर कारवाई. इचलकरंजी शहरातील शाळा महाविद्यालय परिसरात विद्यार्थिनींची छेडछाड, टवाळखोरी या प्रकरणात वाढ झाल्याच्या तक्रारीच्या अनुषंगानं निर्भया पथकानं महाविद्यालय परिसरात टवाळगिरी करणाऱ्या, ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्या व विना नंबर प्लेट वाहन चालवणाऱ्या मुलांवर दंडात्मक कारवाई केली. त्याचबरोबर शाळा महाविद्यालय परिसरातील पानटपऱ्यावरही कारवाई केली.
शहरातील शाळा महाविद्यालय परिसर ट्रिपल सीट विना नंबर प्लेट वाहनं फिरवत मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोरांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात झाला आहे. या अनुषंगानं निर्भया पथकानं सोमवारी शाळा महाविद्यालय परिसरात जात कारवाईचा बडगा उगारला. त्याचबरोबर परिसरातील पानटपऱ्यांवर काही रोड रोमियो मुलींची छेड करत बसत असतात, त्यांच्यावरही कारवाई केली. निर्भया पथकाची ही कारवाई सतत राहावी अशी मागणी पालकवर्गातून होत आहे. यावेळी काही विद्यार्थ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच पुन्हा टवाळगिरी करताना आढळल्यास थेट गुन्हा दाखल करण्याचा इशारा वजा समज देण्यात आला. ही कारवाई निर्भया पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक उर्मिला खोत, शिल्पा खोत, स्वाती जाधव, धनश्री पाटील, संजय पुजारी यांच्या पथकानं केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.